अध्यक्ष, Sangli शहर जिल्हा काँग्रेस. काल आमचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की Sangli विधानसभेचा महाविकास आघाडीचा उमेदवार मीच आहे. आता 15 दिवसापूर्वी आमच्या नेत्या जयश्री वहिनींच्या सोबत आम्ही आमचे प्रांताध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची आम्ही भेट घेतली होती. पटोले साहेबांनी सांगितलं की कुणाचीही उमेदवारी महाराष्ट्रात फायनल झालेली नाही आणि वहिनी साहेब, तुमचा सर्वेमध्ये नाव पुढं आहे, महिला म्हणून संधी देण्याचा पक्षाचं धोरण आहे, तर आपण जोरदार आणि पुढे तयारी लागा, आपल्याला संधी देण्याची दाट शक्यता आहे, तुम्ही त्या हिशोबानं ताकदीनं आपल्या तयारीत राहावा. असं असताना ते म्हणतात महाविकास आघाडीचा उमेदवार मीच, म्हणजे आता प्रदेशाध्यक्षपेक्षा शहराध्यक्ष मोठे झाले का, हा मोठा प्रश्न निर्माण झाला. आणि त्यांनी काल पत्रकार परिषदमध्ये सांगितलं की आम्ही ना 300 आंदोलनं केली, काय तुम्ही एकट्याच्या जीवावर हा सक्सेस झाला का? सगळी माणसं होती, जास्तीत जास्त जयश्री वहिनीने सुद्धा पक्षाच्या आंदोलनात, बैठकामध्ये, तुम्हाला सांगतो सगळ्या कामात, भारत जोडोचे असेल, मेळावे असतील, जयश्री वहिनीने सर्व कार्यकर्त्यांना आदेश द्यायचे की आपण सर्वजण पक्षाच्या या सगळ्या उपक्रमामध्ये उपस्थित राहत जावा, म्हणून सगळे यायचे, आम्ही यायचो. त्यामुळे हे सगळे आंदोलन एकजुटीनं भाजपच्या विरोधात हे यशस्वी झाले. म्हणून एकट्याने श्रेय घेऊ नये. ह्याच्यात मोठा जो सहभाग होता तो जयश्री वहिनींचा होता. आम्ही जे सगळे सक्रिय होतो ते वहिनींच्या आदेशानं होतो, म्हणून एकानं श्रेय घेण्याचं कारण नाही.
काल पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसची मतविभागणी व्हावी हा भाजपचा कटू डाव आहे अशा प्रकारचं वक्तव्य अध्यक्षांनी केलं. वर्तमानपत्रामध्ये वाचल्यानंतर आम्ही पण त्यावर विचार केला की लोकसभेच्या इलेक्शनमध्ये निकालापूर्वी फडणवीस साहेबांची भेट काँग्रेसच्या कोणत्या नेत्यांनी Sangli विधानसभेतल्या घेतली, तिथं काय चर्चा झाली. त्याच पद्धतीने गेल्या 10-15 दिवसापूर्वी भाजपचे कोणते नेते त्या नेत्यांच्या घरी जेवायला आलेले होते, तिथं असं काय डाव शिजला की भाजपने खरोखर अशी कूटनीती केली की काँग्रेसमध्ये विभाजन व्हावं. आणि फेसबुकमध्ये भाजपच्या एका युवा नेत्यानंच ही पोस्ट टाकलेली होती, त्याचे स्क्रीनशॉट सुद्धा आमच्याकडे आहेत, योग्य वेळी आम्ही ते सुद्धा मीडिया समोर आणू की काल तुम्ही बॉम्बेत आमच्या पक्ष कार्यालयात होता, आमच्या नेत्यांच्याकडे होता, बहुतेक तुम्ही काँग्रेस सोडताय अशी चर्चा आहे, खरं आहे का?
हे सगळं आम्ही का सांगतोय, तर भाजप असं करू शकते हा कॉन्फिडन्स त्यांनाच असू शकतो जे भाजपच्या संपर्कात आहेत. त्यामुळे निश्चितच या गोष्टीवर विचार करायला लागणारी गोष्ट आहे. वहिनी साहेबांनी तर आपली निवडणूक, आपले इलेक्शन जाहीर केलेली आहे. वहिनी साहेब उभारणार आहेत. विशाल पाटलांच्या इलेक्शनला सुद्धा वहिनी साहेबांनीच कठोर भूमिका घेतली व आता कोणत्याही परिस्थितीत या सांगलीच्या अस्मितेसाठी तुला लढावं लागेल असं सांगितलं आणि त्यासाठी त्या राबल्या. त्या विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसचे त्यावेळी कुठलाही नेता पुढे यायला तयार नव्हता. त्यावेळी वहिनी राबल्या, त्यांनी पक्ष बघितला नाही, सांगलीची अस्मिता बघितली आणि सांगलीसाठी त्यांनी विशाल दादाच्या पाठी मग खंबीरपणे राहिल्या. तीच भूमिका आज आमच्या सर्व कार्यकर्त्यांची सुद्धा आहे की वहिनींना पक्षाने तिकीट द्यावंच आणि निश्चित तो देईल, पण दिलं नाही तर ही इलेक्शन लढायचा वहिनीने निर्णय घेतलाय आणि जनता निश्चित वहिनींच्या मागे आहे.